आणि त्यातून हा संग्रह हा उभा राहिला. आत्ता ज्यांचा उल्लेख झाला, आमचे इसाप प्रकाशनचे दत्ता डांगे. दत्ता डांगे मी 5-6 वर्षापासून हिंगोली सोडली, स्थलांतर केलं. स्थलांतराचं अजूनही दुःख माझ्या मनामध्ये आहे, परंतु या काळात ज्यांनी मला उभं करण्याचा प्रयत्न केला, माझ्या कवितेला प्रेरणा देण्याचा प्रयत्न केला, मला सहकार्य करण्याचा प्रयत्न केला आणि सतत लिहित राहा हे जे काम आहे ते दत्ता डांगे यांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मी आजही लिहित असतो, लिहित होत राहतो. इथे आल्यानंतर एक उत्तम वातावरण मिळालं. मी म्हटलं की स्थलांतर तर हे कुठेही हे होऊ शकत नाही, तरी पण माझे अनेक स्नेही इथे उपस्थित आहेत. आदरणीय भगवंतरावजी इथे उपस्थित आहेत. माझ्या कविता संग्रहावर इतकं उत्तम त्यांनी लिहिलेले आहे. हिंगोलीहून इथे मुद्दाम या कार्यक्रमासाठी अनेक मित्र माझे इथे उपस्थित आहेत. त्यांचा सत्कार केला गेला. आमचा संतोष ससे इथे आहे, त्याचा सत्कार राहिला. खरं म्हणजे असे अनेक व्यक्ती आहेत की जे माझ्या प्रेमापोटी इथे उपस्थित झालेले आहेत. मी ज्या कॉलनीमध्ये राहतो त्या कॉलनीचं नाव मधुबन आहे आणि माझी मुलगी ज्या कॉलनीत राहते त्या कॉलनीचं नाव प्रेमनगर आहे. म्हणजे मी यासाठी हे बदलून सांगितलेलं आहे की परिसर हवालदिल झाला ही सामाजिक चळवळ आहे, जगण्याचा भाग आहे आणि कवी हेच सगळं मांडू शकतो. खरं म्हणजे हे कवीचंच काम आहे, लेखकांचंच काम आहे. त्याचा आवाज बंद करण्याचं काम चाललेलं आहे, आपण पाहतो आहोत. आणि विचार प्रक्रियाच जगण्यातली बंद झालेली आहे. 60 नंतर ती प्रक्रिया सुरू झाली, एखादे सामाजिक मूल्य रुजू लागलं, परंतु आज या इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी या सगळ्या समाजातल्या लोकांनी विचार, बौद्धिक विकासच बंद झालेले आहेत, मूल्य रुजवणं बंद झाले आहे. ते मी या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप नाव आहेत, सगळ्यांचा उल्लेख करायला माझ्याच्यानं शक्य नाही, पण आपण सगळे इथे उपस्थित झालात. माझ्या प्रेमापोटी, केशव सखाराम देशमुख, दत्ता डांगेंच्या प्रेमापोटी आपण सगळे उपस्थित झालात. शेवडीकर इथे उपस्थित आहेत, एक संपादक. मला त्यांचा पेपर खूप आवडतो. कवितेचं एक पान त्यांच्या एका शनिवारच्या किंवा रविवारच्या अंकामध्ये सतत असतं आणि मी ते सतत वाचत असतो. मला फार आनंद. आणि त्यांचा दिवाळी अंक हा सुद्धा अतिशय निष्ठेनं ते करतायत. अनेक मित्र आहेत, सगळ्यांचे मी ऋण व्यक्त करून, माझे मेहुणे आहेत, माझे जावाई इथे आलेले आहेत. खरं म्हणजे एक मिनिट घेतो मी, जास्त बोलू नये पण बोलायला लागलेलो आहे.
या औदुंबर या आपण हॉटेलमध्ये आहोत. खरं म्हणजे बालकवींची कविता आहे, ऐल तटावर पैल तटावर हिरवळीतुनी निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातुनी, चार घराचे गाव चिमुकले पैल टेकडीकडे, आणि पुढे काळी पांढरी वाट तयातून आडवी टिडवी पुढे, हिरव्या कुरणातून निघाली काळ्या डोहाकडे, आणि तिथे औदुंबर बसलेला असं सांगितलेलं आहे. हे सगळं या औदुंबरमध्ये या कार्यक्रम घेण्याचं श्रेय माझ्या मुलींना, जावयांना, माझ्या मेहुण्यांना जातं. सगळ्यांचे मी ऋण व्यक्त करून या माझं वाहिलेलं मनोगत संपवतो. जय हिंद, जय.